परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगरच्या केडगाव नगर नेप्ती रोड येथील विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित भव्य flood lights plastic ball cricket स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. तब्बल अकरा दिवस रात्रंदिवस रंगलेल्या सामन्यांनी केडगावच्या मैदानामध्ये क्रिकेटचा उत्सव भरला. शहरासह नगर तालुक्यातील विविध संघांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. या स्पर्धेच्या विजेतेपदाचा मान स्टेशन स्टार्स संघानं पटकावलाय, तर एकनाथ नगर संघानं द्वितीय आणि वांबोरी संघानं तृतीय क्रमांक मिळवलाय. विजेत्या संघांना अनुक्रमे संतोष कोतकर यांच्या वतीनं एकतीस हजार, मयूर जगदाळे यांच्या वतीनं एकवीस हजार आणि संतोष बोरा यांच्या वतीनं अकरा हजार रुपयांची पारितोषिकं प्रदान केली गेली. भानुदास कोतकर यांनी क्रिकेटचा उत्साह पाहून अकरा हजारांचं बक्षीस जाहीर केलं, तर अनेकांनी वैयक्तिक बक्षिसापोटी दिलेल्या रकमेतून तब्बल एक्कावन्न हजार रुपयांचं बक्षीस विजेत्या संघाला दिलं गेलंय. तर उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना वैयक्तिक पुरस्कारांनी गौरवलं गेलंय. स्पर्धेचं बक्षीस वितरण ज्येष्ठ नेते भानुदास एकनाथ कोतकर यांच्या हस्ते झालं. सागर सातपुते यांच्याच पुढाकारानं ही स्पर्धा पार पडली आहे. आज या मैदानावर तरुणांचा उत्साह पाहून आनंद होतोय. यापुढील काळात या भागातील खेळाडूंना चांगल्या सोयीसुविधा निर्माण करून देण्याचा प्रयत्न राहील. स्पर्धा म्हणजे जिंकणं हरणं नाही, तर आपल्या क्षमतेचा शोध घेण्याची संधी आहे, असं ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर यांनी सांगितलंय.
रोज कमीत कमी आठ ते नऊ सामने रोज खेळवले जायचे. पहिला राऊंड एक चार पाच दिवस चालला, त्यानंतर सेकंड, मग नंतर थर्ड, सेमी फायनल, फायनल अशापर्यंत अकरा दिवसात हा सर्व सामने पार पडले. आमचे दाजी संतोष नाना कोतकर यांच्या वतीने पहिलं बक्षीस एकतीस हजार रुपयाचं ठेवण्यात आलेलं होतं. त्या बक्षिसात माननीय कोतकर साहेबांनी अकरा हजार रुपये आणि आणखी आमचे दोन चार मित्रांनी असे चार पाच चार पाच हजार रुपये करून जे ते बक्षीस पूर्ण एकावन्न हजार रुपयाच्या पर्यंत जाऊन थांबलं होतं पहिलं बक्षीस. आणि दुसरं बक्षीस हे आमचे मित्र मयूर शेठ जगदाळे यांच्याकडून एकवीस हजार रुपयाचं हे दुसरं बक्षीस होतं. आणि तिसरं बक्षीस आमचे बोरा शेठ जे असतील व ईगल फर्निचर आंधळे साहेब असतील यांच्या वतीने अकरा हजार रुपयाचं तिसरं बक्षीस या ठिकाणी आपण ठेवलेलं होतं. केडगावचे भाग्यविधाते भानुदासजी कोतकर साहेब यांनी ह्या ठिकाणी कमीत कमी तीन ते चार घंटे बसून हे सर्व सामने पाहिले आणि इथं थांबले. मी त्यांचे याबद्दल खूप खूप आभार मानतो.
मी या ठिकाणी विश्वेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेशजी सातपुते, त्यानंतर या ठिकाणी या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय भानुदासजी कोतकर साहेब आणि या सगळ्या विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांचं मी या ठिकाणी विशेषतः या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी या संघांना खेळण्याची संधी दिली आणि तिन्ही संघ जे विजेते झालेले आहेत त्या तिन्ही संघांचं मी या ठिकाणी विश्वेश्वर प्रतिष्ठानचा एक कार्यकर्ता या नात्याने या ठिकाणी त्या तिन्ही संघांचं हार्दिक असं अभिनंदन करतो.
विश्वेश्वर प्रतिष्ठान हे असं एक प्रतिष्ठान आहे की जे वर्षभरामध्ये खूप वेळा असे सांस्कृतिक तसेच अ, क्रीडा असे बरेच कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतं. हे पूर्ण प्रतिष्ठान माननीय भानुदासजी कोतकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतं. खूप सेवा स- या ठिकाणी पोहोच अ, प्रदान करतं जनतेला.
गेल्या अकरा दिवसापासून हा सामना चालू होता. त्या सामन्यात भव्यदिव्य असे बक्षिसं होते. इथं येणारे जे विश्वेश्वर मित्रमंडळाचे जे कार्यकर्ते आहेत, भरपूर असं त्यांचं योगदान आहे. जे काही जाहिराती वगैरे लावलेल्या होत्या याही लोकांचं साऱ्यांचं मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आत्ताच भानुदासजी कोतकर साहेबांनी ह्या सामना संपल्यानंतर बक्षीस वितरण झाल्यानंतर एक शब्द दिला. सातपुते कुटुंबावर एक मोठा एक चांगली जबाबदारीच टाकायचं चालू केलं. सागर सातपुते यांना आपल्या वार्ड क्रमांक सोळा मधून हे भावी उद्याचे नगरसेवक होते असा साहेबांनी आम्हाला शब्द दिला.
सागर सातपुते या सर्व कार्यकर्त्यांनी वैष्णवनगर, भूषणनगर परिसरातल्या सर्व कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी केला आणि नानासारखा दानशूर व्यक्ती आपल्याला मिळालो, आपण घेत नाही. एकतीस हजार रुपयाचं बक्षीस दिलं. खऱ्या अर्थानं मी त्यांचंसुद्धा मनापासून आभार मानतो. आणि गणेश आणि सचिन आणि सागर हे वैभवशाली एक नवा फायदा केडगाव परिसरामध्ये आपण या ठिकाणी पाडला. याला निश्चित चांगल्या प्रकारची दिशा पुढच्या काळामध्ये देण्याचं काम आपण इथं निश्चित करूया. क्रिकेटच्या सामने इथून पुढचा केडगावचा हा हुकमी सामना असेल अशा प्रकारची तरतूद आपण या ठिकाणी करू, एवढंच तुम्हाला मी आज या ठिकाणी सांगतो. आणि चांगलं काम केलं, सातत्याने चांगलं काम केल्यामुळं चांगलं होत असतं. अजून हे बोलत नाही, हे मागं राहतात सगळे. हे बोलत नाही, हे नाना बोलत नाही, हे बोलत नाही. आता हे कुमार शेठ हे पैसे लोक बोलत नाही, मी गरीब माणूस बोलतो. म्हणून सगळ्यांचे आभार, सगळ्यांना शुभेच्छा. ते जिंकले त्यांना मनापासून शुभेच्छा, हरले त्यांचे मनापासून शुभेच्छा देऊन आजचा कार्यक्रम संपला. तर सर्वांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर करतो. मला बोलता येत नाही, येडं वाकडं बोललो आणि ऐकलं त्याबद्दल सर्वांना.
भाऊ, आता केडगावला एखादं स्टेडियम पाहिजे आपल्याला.
स्टेडियम नाही, सामना करू चांगला. स्टेडियमची गॅरंटी नाही देत, आज मुंबईच्या क्षेत्रामध्ये घुसलो असा प्रयत्न आपण करू.
हा.
केडगावकडं अधिक अधिक वेगळ्या भावनेनं पाहण्याची लोकांची एक अधिक भावना या ठिकाणी कशी होईल असा आपण या ठिकाणी प्रयत्न करू. केडगाव हे आकर्षण शहर करू, काळजी करू नका.
या सामन्यांचं समालोचन विश्वेश्वर प्रतिष्ठान, संदीपदादा कोतकर युवा मंच तसेच उदयनराजे नगर क्रिकेट खेळाडूंनी केलं. आभार सागर सातपुते आणि प्रकाश इथापे यांनी मानले. तर स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी गणेश सातपुते मित्रमंडळ, विश्वेश्वर क्रिकेट मित्रमंडळ आणि संदीपदादा कोतकर युवा मंचच्या सदस्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. यावेळी गणेश सातपुते, जयदत्त खाकाळ, शशिकांत आठरे, निलेश सातपुते, अशोक कराळे, भूषण गुंड, सचिन सातपुते, संतोष नाना कोतकर, महेश घोडके, निखिल जगदाळे यांसह केडगाव आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. तेवीस वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय दहा ते तीस टक्केपर्यंत भव्य डिस्काउंट. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि दहा ते तीस टक्केपर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद या क्रमांकावर संपर्क साधा.